मराठाला.
दादा, मी देहून आलोय, तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो. तुकाराम महाराज तुमच्या आणि 13 दिवस बसले ते अन्न पाणी वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देहून आलो. बारस्कर महाराज आहे, माझ्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही माझ्या मराठ्याचे, तुमचं मा रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे, तुकाराम महाराजाचा. जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्यावानी 13 दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मागा तिकडे. आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला.
महाराज, तुम्ही शांत व्हा, फक्त मी महाराजांचा निरोप सांगा.
कळतं मला, संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे.